जमीन आमच्या मालकीची, जमीन आमच्या मालकीची. कोण म्हणताय तोडणार नाही? कोण म्हणताय तोडणार नाही?
ईडीची चौकशी लागलीच पाहिजे. ईडीची चौकशी लागलीच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची. एक चुकीचं.
त्या शिवार कशा आमचे बारा वर्ष गेली या जागेवर. शिवारासाठी आम्ही शिवारात बकरी ढोर वासरू आमचं पोट भरणं जाणं येणं आमची हीच वाट. आणि ती वाट जर बंद झाली तर आम्ही आम्ही कशात बसणार आहोत? बकऱ्यासाठी इतकी आमची सर्व्हिस कायमची चालू आहे. बकरी जनावर म्हणजे आम्ही सोडणार कुठं? सगळं असं झालं.
नाही सोडणार नाही, हक्क आमचा सोडणार नाही. हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. ही जमीन आमच्या हक्काची नाही, परप्रांतीयाच्या बापाची. हक्क हक्क मिळालाच पाहिजे.
कोकणातील परप्रांतीयांचे अतिक्रमण तोडल्याशिवाय राहणार नाही. विषय लय गंभीर आहे, पण आंबोलीतील ग्रामस्थ खंबीर आहेत त्याला तोडण्यासाठी. कोण म्हणतं तोडणार नाही, तोडल्याशिवाय राहणार नाही, अशा घोषणा देत त्यांनी तोडण्याचं काम केलं.
ते.
थकीत असणाऱ्या मूळ रहिवासी शेतकऱ्यांना योग्य त्या समप्रमाणात वाटप करण्याचे निर्देश महसूल विभागाने दिनांक सव्वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी च्या शासन निर्णयानुसार हल्लीच दिलेले आहेत. याबाबतची कार्यवाही शासन स्तरावर चालू आहे. असे असताना आंबोली हे थंड हवेचे पर्यटन स्थळ असल्यामुळे व येथील जमिनीवर भांडवलशाही लोकांचा डोळा असल्यामुळे परगावचे भांडवलशाही लोक काही ठराविक लालची तसेच अशिक्षित ग्रामस्थांना शासकीय यंत्रणेला हाताशी धरून अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणावर सदर जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार राजरोसपणे करीत आहेत. त्यात बरीच मोठी अनधिकृत आर्थिक उलाढालही होत आहे. या अनधिकृतपणे अतिक्रमणामुळे मोठ्या प्रमाणात जंगलतोड आहे जंगलतोड होत आहे. त्यामुळे येथील मूळ ग्रामस्थांना त्यांची दैनंदिन उपजीविकेसाठी व राहण्यासाठी आवश्यक जागा उपलब्ध होत नाही. शिवाय या भांडवलशाही लोकांकडून मूळ रहिवासी ग्रामस्थांना त्यांचेच पारंपरिक वहिवाट व कसवटीच्या जागेत आज अडविले जात आहे. त्यांना तुम्ही आमचे काय करून घ्या, त्यांना तुम्ही आमचे काय ते करून घ्या अशी उत्तरेही दिली जातात. भविष्यात कदाचित त्यांच्याकडून ग्रामस्थांना मारहाण अथवा कोणताही अन्य त्रास होण्याची दाट शक्यताही नाकारता येणार नाही. मुद्दा क्रमांक तीन. श्री हिरण्यकेशी तीर्थक्षेत्र श्री गणेश मंदिर राघवेश्वर पवि राघवेश्वर ही पवित्र स्थाने असून येथील सर्व ग्रामस्थांची श्रद्धास्थाने आहेत. ग्रामस्थांचे धार्मिक भावना त्यात गुंतलेले आहेत. या भागातील उपरोक्त जमिनीवर अनधिकृतपणे अतिक्रमणामुळे व त्या बांधकामाचा भविष्यात मद्यपानासाठी वापर झाल्यास होणारच आहे. त्या वापरामुळे या तीर्थक्षेत्रांच्या परिसराचे पावित्र्य धोक्यात येणारे आहे आणि ग्रामस्थांच्या श्रद्धेला ठेच पोचणारी आहे. तरी दारू विक्री व बारकरिता परवाने मिळण्यास ना हरकत व तत्सम दाखले ग्रामपंचायतीकडून देण्यात येऊ नये. मुद्दा क्रमांक चार. परिणामी अशा परिस्थितीत सदर जमीन विक्री करणारे व जमीन खरेदी करणारे यांच्यावर गुन्हा दाखल व कायदेशीर कारवाई होऊन त्यांना शिक्षा होणे अत्यावश्यक आहे. शिवाय सदर लोकांकडून कबुलायतदार गावकार व सद्य महाराष्ट्र शासन जमिनीवर झालेली अतिक्रमणे त्वरित काढून टाकून जमीन मोकळी करून ग्रामस्थांना परत त्यांचे पारंपरिक वहिवाट व बसावटीसाठी उपलब्ध करून देणे अत्यावश्यक झालेले आहे. परंतु आपल्या शासकीय कार्यालयाकडून, अधिकाऱ्यांकडून तसेच ग्रामपंचायतीकडून संबंधित बाबी.
पुढे या काका, पुढे या, चला. नंबर लाव, नंबर लाव. पुढे या, पुढे या. नाही नाही, हा बोलायला जा, बोलायला.
हा बरोबर बरोबर.
एक मिनिट, एक मिनिट. ओ मॅडम, मॅडम, तुम्ही दोघांनी तुम्ही दोघांनी ज्याप्रमाणे बोलला त्याप्रमाणे त्यांना बोलायला द्या.
या या बाई पुढे या, पुढे या बाई, पुढे या, पुढे या, पुढे या. चला उठा पटापट. या या.
तुम्ही सर्वांनी अगोदर ठरा ठरवा.
जमीन आमच्या हक्काची, हे चुकीचं. सोडणार नाही, सोडणार नाही, हक्क आमचा सोडणार नाही. हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. ही जमीन आमच्या हक्काची नाही, परप्रांतीयाच्या बापाची. हक्क हक्क मिळालाच पाहिजे.
सहाशे चौपन्न सहाशे चौपन्न मूळ कुटुंब, पण प्रत्येक एका कुटुंबाचे आता दहा दहा कुटुंब झाले. हा नियम सगळ्यांना लागू आहे. तुम्ही जर एकोणीस एकोणीस धरलं का की सहाशे चौपन्न कुटुंब ठेवणार, सगळ्यांचं सगळ्यांना न्याय मिळणार, पण आंबोलीच्या रहिवाशांना परप्रांतीयांची सगळ्यांची घरं पाडायला जर आम्हाला सरपंच पाहिजे तर आम्ही सर्वजण सरपंचाचे पाय धरून सरपंचाच्या पाठी कायम राहू, पण त्यांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे सगळ्यांनी. असं असं ठरवलं आम्ही आमच्या सरपंचाला कोणालाही
परंतु काय झालंय, जे मुद्द्यासूद जे बोलायला पाहिजे ते नाही, नुसते आकांड तांडव, वादवाद आणि काय उरे उरे वगैरे अशाने सभा चालत नसते आणि आपल्याला जे पाहिजे ते निर्णय होत नसतात. कोण बोलते मध्ये? तर मला काय म्हणायचं की जे आहे ना ते शांततेने. मनोहरराव बोलले इथं की आम्हाला अमुक पासून माहिती पाहिजे. आता तुम्ही दोन दिवसापूर्वी मागितली, पंचवीस वर्षापूर्वीची माहिती मिळणार नाही. मॅडम तुम्ही मला हे सांगा किंवा भाऊसाहेब तुम्ही सांगा, माहितीचा अधिकार आपल्याला लागू आहे. माहितीच्या अधिकारात दहा पैशाचं दहा रुपयाचं तिकीट लावून तुम्ही पाठवा ना माहिती आणि माग घ्या मागवा आणि काय ते पेपर पब्लिश करा. आले का लक्षात? हा सनदशीर मार्गाने जायचे काय हे आहेत आणि तेच आपण कोण इथं येऊन कोण नाही उरे उरे केलं काय नाही ते रेकॉर्ड करणार वेगळं आणि तुम्ही बसणार बोललं. मला रिस्पॉन्स नकोय, ऐकून घ्या, मला तुमचा रिस्पॉन्स नकोय. मी सांगतो ते ऐका. आता जे विषय झाले त्या अनुषंगाने बोलतो की तुम्ही असा ठराव घेणार आहे की बिअर बारना वगैरे परवानगी दिली. भाऊसाहेब तुम्ही मला असं सांगा, बिअर बारना परवानगी देण्याचं वगैरे तुमच्या अखत्यारीत आहे का? का एक्साईज डिपार्टमेंट आहे? मग तुम्ही ठराव घेऊन त्याचं काय होणार आहे मला सांगा. म्हणून म्हणून तुम्ही करायचे काय की तुम्ही प्रस्ताव हा जो आहे ना, अशी अशी ग्रामस्थांची मागणी आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही अशा प्रकारची परवानगी ह्या देवस्थानाच्या हद्दीत देण्याचा विकतच घेऊ नका.
हे असं आहे. परत आता मी तुम्हाला मागच्या मीटिंग मध्ये सांगितलं होतं, ऐकून घ्या, की ज्या वेळेला आता आपण काय करतो की जुनी मढी उकरत बसलोय, बरोबर, किंवा न्हाव्याचं उकरत, आता माफ करा मला, मी जातीवादी कसं काही बोलत नाही, नाही तर माझ्यावर केस व्हाल. उकिरडा जर आपण समजा हे केला तर काय मिळणार? केसच मिळणार तुम्हाला, काय मिळणार आहे? हा, तर तुम्ही काय करायचं की मागच्या वेळेला मी सूचना केली होती मॅडम की एक नोटिफिकेशन काढा गावातल्या लोकांना की ज्यांना कुणाला घरं बांधायची असतील, मग ते कुणी असतील, वहिवाटदार असतील किंवा काय असतील, तर त्यांनी अगोदर ग्रामपंचायतीकडे परवानगी घेतली पाहिजे, बरोबर? काय अमान्य आले आम्ही आणि मागं तुम्हाला राग आला माझा. उत्पन्नासाठी, ऐकून घ्या, उत्पन्नासाठी म्हणून आम्ही त्यांना नंबर देतो वगैरे, हे झूट आहे, ऐकून घ्या. नाही नाही ते मागाशी तुम्हाला सांगतो, मी पुढे सांगतो. भाऊसाहेब, पाटोदा गाव ऐकलंय तुम्ही? पाटोदा औरंगाबाद मधलं भास्करराव पेरे पाटलांचं गाव, उत्कृष्ट ग्रामपंचायत, चार चार प्रकारचं पाणी मिळतं, महिलांना फुकट दळण मिळतं. तुम्ही व्हिडिओ ऐकले असते. त्या सरकारी खर्चाने किंवा ग्रामपंचायतीच्या खर्चाला सगळ्या मेंबरांना तुम्ही घेऊन जा, तिथं बघा ते, किंवा त्या भास्कर कार भेटला ना इकडे पेरे पाटलांनी इथं बोलवा, लेक्चर द्या आणि कशी ग्रामपंचायत चालवायची उत्कृष्ट ते तुम्ही ऐकून घ्या, मला बोलू द्या. बरं, हे जे आता जे आहे ना विषय की आता जो आमचा जो मुद्दा, जो मूळ मुद्दा होता, काय झाले भाऊसाहेब माहितीये का? मूळ विषय होता ना, ऐकून घ्या, मूळ विषय होता, त्या मूळ विषयाच्या अनुषंगाने सूचना करायला तुम्ही सांगितलं होत्या, बरोबर, दोन दिवस अगोदर. आता मूळ विषयावरच निर्णय नाही तर ते नंतर पूरक सूचना किंवा काय आलेलं तो विषय पूर्ण वाचून सभेचा माहोल बिघडवून टाकला तुम्ही. सॉरी, राग मानू नका, पण तुम्ही तो माहोल, तर असे सभेचे हे नसतं. सभेचं एक शास्त्र आहे बरं का, आणि त्यानुसारच सभा चालली पाहिजे. कसे घ्यायचे क्रॉनॉलॉजिकली काय वगैरे हे सगळं त्याचं. कोण बोलत आहे?
नाही नाही, तुम्ही बोला काका, बोला.
अरे बाबा मला
शांत आहे, वाद घालू नका.
ए बाहेर काढा, बाहेर काढा, बाहेर काढा, बाहेर काढा.
बाळा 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 कोपऱ्याला कोपऱ्याला विचारतो.
नाही, त्यांचं बोलणं त्यांचं बोलणं पूर्ण होते, बोलणं पूर्ण होते ना यांचं. ते ते परत तेच विषय तो नाही, विषय तो नाही.
बाळा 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 विषय करू.
काय काय मध्ये मारतात ते.
ते ते पण आम्ही त्याबाबत पाठपुरावा करू. आणि सर्वांना सर्वांनी शांतता राखायची आहे, पुन्हा एकदा सांगते, तर यावर काहीतरी तोडगा निघेल. धन्यवाद.
श्री विष्णू जाधव वगैरे दोनशे सहा, आंबोली गावठणवाडी फौजदारवाडी रमाईनगर ग्रामस्थ. प्रतिमान्य सरपंच ग्रामपंचायत आंबोली. अर्जदार मूळ रहिवासी ग्रामस्थ आंबोली गावठणवाडी फौजदारवाडी रमाईनगर, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. विषय: आंबोली गावठणवाडी येथील हिरण्यकेशी ते राघवेश्वर रोड दरम्यानचे परिसरात ग्रामस्थांच्या वहिवाटीखालील कबुलातदार गावकार सध्या महाराष्ट्र शासन जमिनीवरील अनधिकृत अनधिकृतपणे झालेली सर्व अतिक्रमणे अतितातडीने त्वरित रोखणे व हटवण्याबाबत. महाशय, गाव मौजे आंबोली, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग येथील गावठणवाडी फौजदारवाडी रमाईनगर येथील आम्ही ग्रामस्थ येथे कायमस्वरूपी रहिवासी आहोत. प्रस्तुत पत्राद्वारे आम्ही आपणास विनंतीपूर्वक सादर कळवू कळवू इच्छितो की आम्ही गाव मौजे आंबोली येथील कबुलातदार गावकार जमीन पूर्वीपासून परंपरागत वहिवाटीने कसत व सामायिकरित्या मुक्तपणे उपभोगत आलेले आहोत. सदर जमिनीत आम्ही आमची उपजीविकेसाठीची आमची पारंपरिक शेती करत आलेले आहोत. आमची दुभती व इतर जमा जनावरे याच जमिनीत चरण्यासाठी सोडत आलेले आहोत. तसेच शेतीसाठी व घरात इंधनासाठी लागणारे चढाऊ आणि गुरांचे वाडे व घरे शेका साकारण्यासाठी लागणारे लाकूडही याच जमिनीतील जंगलातून आम्ही पारंपरिकरित्या पर्यावरणाचा समतोल राखून मिळवत आलेलो आहोत. मुद्दा क्रमांक दोन. कबुलातदार गावकार जमीन प्रश्न अनेक वर्षापासून न्यायप्रविष्ट व प्रलंबित असतानाही उपरोक्त जमिनीवर अनधिकृतपणे अतिक्रमणे करून काही बांधकामे पूर्णत्वास आणलेली आहेत व सध्या काही चालू आहे.
या ठिकाणी आता आम्ही एक आंबोली, हरिजनवाडी, गावठणवाडी आणि फौजदारवाडी या तीनही वाडीचे लोक या ठिकाणी उपोषणासाठी बसलो. या उपोषणासाठी आज तहसीलदार साहेब स्वतः इथे या ठिकाणी आले. आमच्याशी थोडीशी थोडीफार चर्चा केली. आम्हाला कुठचंही आश्वासन दिलं नाही. दुसऱ्या प्ल दुसरं अतिक्रमण झालेलं आहे याच बाजूला, ते बघायला जातो म्हणून ते गेले आणि ते परत पुन्हा या ठिकाणी येणार म्हणून आम्ही सगळे लोक त्यांची आतुरतेने वाट बघत आहोत. पण आम्हाला आता असं कळलं की ते परबरी बाहेरच्या बाहेर निघून गेले. आम्हाला कुठचंही आश्वासन दिलं नाही, कुठचं काही सांगितलं नाही, ते तसेच बसून गेले आणि आम्ही या ठिकाणी अजून तसेच बसून आहोत. तसेच आज गावामध्ये एवढे राजकीय पुढारी आहेत, राजकीय पक्ष आहेत, या पक्षापैकी कोणीही आमची दखल घेण्यासाठी एकही आलं नाही. म्हणजे एकंदरीत या तिन्ही गावच्या तिन्ही वाडीच्या लोकांना असं समजतं आहे की हे सगळे लोक हे जे आता अतिक्रमण केले ह्यांच्या पाठीशी उभे आहेत, आमच्या पाठीशी गाव गा ग्रामस्थांच्या पाठीशी कोणी नाही असं यांच्यावरून स्पष्ट दिसतं. आम्हाला कुठची नियंत्रण शासकीय ह्याचं पुढाऱ्यांचं काय कोणाचंच आम्हाला सहकार्य नाही, तर आमच्या लोकांनी करायचं काय? यांची आता तहसीलदारांची वाट बघत होतो, पण आता तहसीलदार समजले की ते बाहेरच्या बाहेर निघून गेले. या ठिकाणी आम्हाला त्यांनी काही आश्वासनही दिलं नाही, काय नाही, नुसते आमच्याकडे येऊन गेले.